आता तुम्हाला तुमच्या शेताची, दुकानाची, गोदामाची, घराची चिंता करण्याची गरज नाही, कारण Agri Power तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे Agri Power AI C1 solar security camera. आणि मंडळी, आपल्याकडे दोन मॉडेल आहेत. ते दोन मॉडेल कोणकोणते आहे त्याविषयी डिटेल माहिती मी तुम्हाला देणार आहे. कारण ह्या जे दोन CCTV camera तुम्ही पाहत आहात याच्या किमती बाजारात 12,000 रुपये याची स्टार्टिंग आहे, परंतु आपण याची फक्त किंमत ठेवलेली आहे 8,200 आणि एक जे आहे जे मॉडेल त्याची किंमत आहे फक्त 6,600. तर काय आहे यामधल्या टेक्निकल बाबी हे तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहा, आपल्याकडे दोन जे CCTV camera आहे, सगळ्यात पहिला जो CCTV camera आहे Agri Power AI C1 solar security camera, हे फक्त एका सोलर प्लेटसोबत येणार, ठीक आहे. आणि दुसरा जो आहे Agri Power AI C2 solar security camera आणि याच्यासोबत दोन सोलर प्लेट येतात. याचं कारण काय, पहिलं जे मी सांगितलेलं आहे सोलर कॅमेरा, याच्यामध्ये जी बॅटरी आहे ती 8000 mAhची बॅटरी आहे आणि जे डबल सोलर प्लेटवाला जो कॅमेरा आहे त्याची बॅटरी 12,000 mAhची बॅटरी आहे, ठीक आहे. आता याच्यामध्ये भरपूर साऱ्या टेक्निकल बाबी आहे, खूप साऱ्या, म्हणजे इतक्या की तुम्ही कदाचित ऐकले सुद्धा नसतील. सगळ्यात पहिलं म्हणजे 12 मेगापिक्सल कॅमेरा यामध्ये आहे. दोन्ही कॅमेऱ्यामध्ये 12 पिक्सलची कॅपॅसिटी आहे. सोबत 4G SIM याला तुम्ही अटॅच करू शकता. त्यानंतर कलर नाईट व्हिजन, म्हणजे रात्रीच्या वेळेला जर तुम्ही याला एखाद्या चेक करायचा प्रयत्न केला, रात्री जर शेतात मुवमेंट झाली तर ती मुवमेंट तुम्हाला कलरमध्ये पाहता येईल. कारण बाकीचे जेवढे कॅमेरे बाजारात आहे हे सगळे कॅमेरे फक्त ब्लॅक अँड व्हाईट दाखवतात, परंतु हे कॅमेरा कलरमध्ये विजन दाखवते. त्यानंतर ह्युमन डिटेक्शन करते ॲटोमॅटिक. जर समजा शेतात एखादा व्यक्ती फिरत असेल तर हा जो कॅमेरा आहे हा कॅमेरा ॲटोमॅटिक मुवमेंट करतो. आता हा मुवमेंट करण्याची याची क्षमता कशी आहे, तर हे आडवं 350 डिग्री रोटेट करते आणि याला आपण उभं म्हणू, उभं हे 90 डिग्री रोटेट करते, ठीक आहे. तर एवढी जबरदस्त कॅपॅसिटी याची आहे रोटेट करण्याची आणि ह्युमन डिटेक्ट करण्याची. त्यानंतर यामध्ये दोन कॅमेरे आहे. सगळ्यात पहिला कॅमेरा जो आहे तो स्टेडी कॅमेरा आहे इथं, आणि स्टेडी कॅमेरा जो आहे तो पनोरमा आहे, म्हणजे वाईड अँगल तो घेतो, जास्तीत जास्त एरिया कव्हर करते. आणि हा जो मुवमेंटवाला कॅमेरा आहे, अशा दोन प्रकारचे कॅमेरे याला इथे दिलेले आहे. त्यानंतर यामधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, याच्यात 7 वॅटचं सोलर पॅनल आपण दिलेलं आहे. तुम्ही इथे सोलर पॅनल पाहू शकता. 7 वॅटची याची कॅपॅसिटी आहे. त्यानंतर यामध्ये आणखी महत्त्वाची गोष्ट, टू वे ऑडिओ कॅपॅसिटी याची आहे. म्हणजे इथं जे तुम्ही स्पीकर पाहता या स्पीकरमधून हे माईकचं सुद्धा काम करते आणि स्पीकरचं सुद्धा काम करू शकते. म्हणजे तुम्ही जर मोबाईलवर एखाद्या व्हिडिओ पाहता आणि तुमच्या शेतात मजूर आहे तर तुम्ही मजुराला इन्स्ट्रक्शन सुद्धा देऊ शकता की अरे बाबा तिथं अमुक अमुक गोष्ट आहे ते करून टाक. किंवा चोरं जरी आले आणि तुम्ही जागे आहे रात्रीच्या वेळेला अचानक पाहासाठी उठले तर या माईकमधून तुम्ही आवाज देऊन त्या चोरांना पळवून लावू शकता, ठीक आहे. त्यानंतर 100% वॉटरप्रूफ आहे, कारण IP66 rated certificate याला दिलेलं आहे, त्यामुळे हे 100% वॉटरप्रूफ आहे. याचा जो स्पीकर आहे स्पीकरसुद्धा वॉटरप्रूफ आहे. त्यानंतर याची बॅटरी जी आहे ती इनबिल्ट आहे, म्हणजे वेगळी बॅटरी देण्याची गरज नाही, इनबिल्ट बॅटरी आहे.
सोबतच सायरन अवेलेबल आहे. हा जो स्पीकर तुम्ही पाहता लाल कलरचा, यामधून तुम्ही सायरन सुद्धा वाजवू शकता, म्हणजे जनावर आले त्याला पळून लावू शकता किंवा चोरांना सुद्धा तुम्ही घाबरवू शकता. त्यानंतर 4 मोबाईल तुम्ही याला ॲट ए टाइम लाईव्ह पाहू शकता 4 मोबाईलवरून, म्हणजे वेगवेगळ्या भागात तुम्ही कुठं असाल, भारतात किंवा भारताच्या बाहेर कुठेही असा, तिथून तुम्ही याची व्हिडिओ जो आहे तो तुम्ही पाहू शकता. 4 वेगवेगळ्या मोबाईलवरून तुम्ही पाहू शकता. वॉरंटी किती आहे? तर 1 वर्षाची वॉरंटी आम्ही याच्यासोबत देत आहोत. त्यानंतर 5 टाइम झूम आहे याला, म्हणजे 5 वेळा तुम्ही याला झूम करून पाहू शकता. त्यानंतर याचं अप्लिकेशन सुद्धा अवेलेबल आहे, अप्लिकेशनवरून सुद्धा तुम्ही याला वेगवेगळ्या इन्स्ट्रक्शन देऊ शकता. त्यानंतर बाजारात मिळणारे जे 12,000 रुपयाचा जे कॅमेरा आहे त्यामध्ये असणाऱ्या सगळ्या फॅसिलिटी यामध्ये आहे आणि किंमत फक्त 8,200 ड्युअल सोलरवाला, ज्यामधली बॅटरी आहे 12 mAhची. आणि दुसरा जो आहे तो पडतो फक्त 6,600 रुपयाला, त्यामध्ये 8,000 mAhची बॅटरी आहे आणि एक सोलर पॅनल सोबत येणार. तर म्हणजे हे तर झालं डिटेल माहिती. याच्या व्यतिरिक्त आता जोडणी करणं किती सोपं आहे ते तुम्हाला दाखवून देतो पहा. तर हा जो तुम्ही आता लाईट पाहता याला वेगवेगळे भरपूर सारे लाईट दिलेले आहे, ठीक आहे. तर ज्यावेळेस हे बॉक्समधून निघते त्या अशा पद्धतीनेच निघते आणि याला तुम्ही डायरेक्ट असं भिंतीला माउंट करू शकता. 4 खिळे मारणे आहे फक्त, याला 4 जागी स्क्रू मारणे आहे. स्क्रू मारून तुम्ही याला भिंतीला किंवा जिथं तुम्हाला अटॅच करायचं तिथं अटॅच करू शकता. आता पहा हे कॅमेरा कशा पद्धतीने रोटेट होत आहे. हे मुवमेंट डिटेक्शन करते, म्हणजे माणूस जर एखादा शेतात फिरत असेल तर त्याला मुवमेंट कर, म्हणजे त्याची मुवमेंट पाहून ते त्या त्या दिशेने कॅमेरा स्वतः फिरते आणि स्वतः त्याला डिटेक्ट करते. आणि अशा पद्धतीने लाईट, म्हणजे रात्रीचा जर वेळ असेल ना, अशा पद्धतीने उजेड सुद्धा तिथं पडते किंवा दिवसात सुद्धा उजेड पडते, परंतु लाईट रात्रीला त्या उजेडाचं खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळं मग त्याला लक्षात येते की बाबा इथे CCTV camera आहे, चोर पळून जाईल, म्हणजे चोरी व्हायच्या आधीच, ठीक आहे. तर अशा पद्धतीचा. आणि याच्यासोबत जे सोलर प्लेट आहे हे सुद्धा जोडणं खूप सोपं आहे. पहा इथं फक्त याला हँडल दिलेला आहे, हे सुद्धा तुम्ही याला जोडू शकता 2 नट लावून, आणि बस याला तुम्ही फक्त भिंतीला अशा पद्धतीनं 2 स्क्रू लावून फक्त याला माउंट करू शकता, ठीक आहे, अशा पद्धतीनं. आणि हे कॅमेरा बघू. आता ही जी सोलर प्लेट आहे ही सोलर प्लेट सुद्धा वेगवेगळ्या दिशेने फिरू शकते. अशा पद्धतीने आपण स्क्रू लावले, इथं भिंतीला माउंट केलं, त्यानंतर हिला अशा पद्धतीने तुम्ही फिरू शकता आणि गोल सुद्धा फिरते, ठीक आहे. अशा पद्धतीने हे गोल सुद्धा फिरते, आलं लक्षात, आणि ही अशा पद्धतीने सुद्धा फिरते. तर असं एवढ्या साऱ्या खास बाबी यामध्ये आहे. तर मंडळी मग आता याच्या किमतीसुद्धा मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. खरेदी करासाठी गडबड करा, कारण लिमिटेड स्टॉक अवेलेबल आहे. म्हणून म्हणतो याच्यात आणखी जर काही टेक्निकल बाबी तुम्हाला वाटत असतील तर त्या बाबी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरून तुम्ही त्या बाबींची चौकशी करू शकता किंवा मग वेबसाईटवर सुद्धा आमचा सिक्युरिटी कॅमेरा अवेलेबल आहे.
आता ॲप्लिकेशनवरून याची मुवमेंट वगैरे कशी करायची ते तुम्हाला पाहत दिसत असेल. इथं कॅमेरा मोबाईलमध्ये मुवमेंट सुरू आहे आणि इथं कॅमेरासुद्धा रोटेट करत आहे. त्यामध्ये याच्यात मोबाईलवरूनच तुम्ही सायरन वाजवू शकता, मोबाईलमधूनच तुम्ही बोलू शकता किंवा मोबाईलवरूनच तुम्ही लाईटसुद्धा त्यामध्ये चालू करू शकता. ठीक आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या फॅसिलिटी यामध्ये अवेलेबल आहेत. तर म्हणून मंडळी तुम्ही याची चौकशी करा पहिले, तर तुम्हाला 12,000च्या खाली हा कॅमेरा कुठंच मिळणे नाही याची 100% गॅरंटी घेऊन मी सांगतो. त्यामुळं आणि ॲग्री पॉवरनं आत्तापर्यंत ज्या काही क्वालिटीच्या मशीन आत्तापर्यंत दिलेल्या आहे, जसं 15,000ची झटका मशीन आम्ही फक्त 10,000ला देतो, त्याच पद्धतीचा हा जो कॅमेरा आहे.
याच्यात बोलून दाखव.
Hello hello hello
Hello hello hello
hello आवाज,
hello, आवाज, हॅलो हॅलो हॅलो.
हॅलो हॅलो. आता मी फक्त याच्यावर बोलत आहे, मोबाईलवरून कशा पद्धतीने आवाज तिथं जातो, समोरच्याला कसा आवाज जातो हे मी तुम्हाला दाखवत आहे, कारण मी बाजूला उभा होऊन मोबाईलवरून बोलत आहे आणि तुम्हाला आवाज तिथं स्पीकरमधून येत आहे.
आता पहा, मी फक्त याच्या मोबाईलवरून कशा पद्धतीनं आवाज तिथं जातो, समोरच्याला कसा आवाज जातो हे मी तुम्हाला दाखवत आहे, कारण मी बाजूला उभा होऊन मोबाईलवरून बोलत आहे आणि तुम्हाला आवाज तिथं स्पीकरमधून येत आहे.
तर मंडळी
आता पहा, इथं डबल ऑडिओ जे आहे, टू वे ऑडिओ जे आहे ना, त्याचा काय कशा पद्धतीने फायदा होतो पहा. मी मोबाईलवरून इथं आता तिकडं बोलत आहे आणि तुम्हाला तिथं स्पीकरवर ऐकू येत आहे. ठीक आहे, तर तिकडून जरी कोणी स्पीकरवर बोललं तर मला इथं मोबाईलमध्ये ऐकू येणार. अशा पद्धतीची फॅसिलिटी आहे. आणि मी किती लांब उभा आहे तरी आवाज किती जबरदस्त त्याच्यामध्ये रेकॉर्ड होत आहे हे तुम्हाला पाहायचं आहे. ते दाखवायसाठीच आपण हा डेमो इथं ठेवलेला आहे. पहा, hello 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 hello.